काही लोक असं ए, ऐका रे. आपल्यातले काही लोक म्हणाले हो, तुम्ही सगळे मीडियात बोलणार म्हणून सांगायला तुम्हाला. आपल्यातले काही लोक काय म्हणाले आता मराठ्याच्यातले, अरे 356 जाती आहे ते तिकडं, मग मराठ्याला अजून तिथं का बर, आपल्याला किती मिळणार आरक्षण, असं सगळेजण गैरसमज पसरवायला लागले ते. त्याचं उत्तर तुम्हाला सगळ्याला माहिती असायला पाहिजे. लोका महाराष्ट्रामध्ये 354-56 जाती ही लोक जे काय म्हणालेत का नाही, तुम्ही मला सांगा, तुम्ही आम्ही गावखेड्यात राहतो, जाती कुठं तयार झालत्या? गावात तयार झालत्या. गाव आता मोजा, आपल्याला माळी माहित आहे, सुतार माहित आहे, लोहार माहित आहे, कुंभार माहित आहे, म्हणजे तेली माहित आहे, बरोबर आहे का नाही? अशी जर यादीच मोजली आपण तर जास्तीत जास्त किती होणार आहे? 50 जाती होतील, 60 जाती होतील. अरे हे 300 जातीचा खुळखुळा हे कुठून आला? अरे आम्हाला गाव म्हणजे आतापर्यंत येड्यात असं काढायला ही लोक आपल्याला की लय जाती लय जाती. बर समजा ठीक आहे, ह्या जाती 50-60 आहेत, जातीची संख्या जास्त असणं आणि तेवढा समाज असण्यात फरक आहे का नाही? ती 340 जाती आणि एकटा मराठा, एक मराठी जातीचा एकच संख्या आहे, पण मराठा समाज लय मोठा आहे.
त्यानं परत काय करायचं बारक्यानं? आपण आरक्षण मिळालं तर फायदा आहे त्याचा.
तसं त्या जाती छोट्या आहेत, गावात 2 घरं, 3 घरं, 4 घरं, 5 घरं असे आहेत. माळी असेल, धनगर असेल, ही थोडीशी जास्त संख्या आहे, वंजारी थोडी जास्त संख्या आहे, बरोबर आहे का नाही?
ते नाही, त्या बारक्यानं परत काय करायचं?
म्हणून 354 ची भीती या लोकांनी दाखवायची.
आता आरक्षण भेटलं तर त्याच्या फायद्याचं आहे. बरोबर. मग येऊन बसला इथं.
आमचं सुद्धा जागा 50% जात आहे, एवढं तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. बरं, महाराष्ट्रामध्ये आपल्याला हिने म्हणजे आपण किती महाराष्ट्रात 30% आहोत, मग 30% 10%, 12% आरक्षण का?
मी म्हणलं तर उद्या जाऊ, पण म्हणलं आजच जायचं आहे.
पण जर ओबीसीत गेलो तर आपण देश पातळीच्या केंद्र पातळीच्या 27% मध्ये खेळणार आहोत. समुद्रात पोहायला आम्हाला जायचं आहे, आम्हाला डबक्यात राहायचं. बोला.